तिकडे कोणीतरी आहे, समजत नाही काय आहे ते. ते बघा, इथून गेलेलंच बरा. चला आपण निघूया. माझा मांजरू लागलाय मागे, डोळे दिसत असतील तुम्हाला. आणि आज पुन्हा एकदा रात्रीचा जाळा पालवायला जातो आहे. आज पोलावरती लाईट आहे आमच्या, नाही तर कायम काळोख असता, तरी मध्ये बघा किती काळोख. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट कोकण या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण मासेमारी करायला जातो आहोत. रात्रीची वेळ आहे आणि आपल्यासोबत कोण नाही, मी एकटाच आहे. तर चला जाऊया मासे पकडायला, काय भेटतं ते बघूया आता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे लाकूड बघा कसं विचित्र प्रकारचं आहे, वाहत आलेलं आहे, मध्ये होल आहेत त्याला, इथलं जनावर आहे की काय. नमस्कार मित्रांनो, हा बघा एक पालू गावला आहे. इकडे पण काहीतरी दोन चार दिसतात आहेत मासे. दोन दोन आहेत. बघा. मित्रांनो बघू शकता आपल्याला मासे भेटलेले आहेत, जिवंत मासे आहेत. आमच्या इकडे यांना दागोलीची पातं म्हणतात. हे बघा, ते पण आहे, भरपूर आहेत दागोलीची पातं. एक पालू आहे त्याच्यात, इथे जराशा कुर्ले आहेत, ह्या पालू आहे. सोडून झाल्यावर दाखवतो मी तुम्हाला काय मासे आहेत ते.
आम्ही याला दागोलीची पातं म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये कळवा. हे जाळ्यात अडकले की भरपूर वेळ काढतात. हे मासे खायला येतात खरे म्हणजे. हे काय कुर्ले आम्ही खात नाही, तुम्ही खाता की नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्याला रात्रीचे हे मासे भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
पालू मासा जिवंत आहे बघा. त्याच्या पोटात अंडी आहेत. हे बघा, जाळ पूर्ण कौलून घेऊया. आपलं जाळ आता सोडवून झालेलं आहे, बांधून सगळं कौलून तयार आहे. आता रशी कौलायला घेतो. मगाचपासून आहे ना मित्रांनो, काहीतरी अंधुक असा आवाज येत आहे किनाऱ्यावर ना, पण मी लक्ष देत नाही आहे. तर कधी कधी आपण सावध राहिलेलंच बरं असतं, भीती वाटते. मासे भरून घेऊया आधी. आता मित्रांनो आहे ना, चंद्राचा उजेड आहे, तिकडे कोणीतरी आहे, समजत नाही काय आहे ते. ते बघा, काय समजत नाही, वरती काय दिसतच नाही. इथून गेलेलंच बरा. चला आपण निघूया.
जाळं राहू दे इथेच, किनाऱ्यावरच आहे, आपण जाऊया. खूप भयानक अनुभव आला आहे, पण मी उद्या सकाळी जाऊन शहानिशा करणार आहे काय होतं ते. तर चला आता त्याचा जास्त विचार करूया नको. असे अनुभव येत राहतात गावामध्ये. हे बघा माझा मांजर वाट बघताय माझा मासे घेऊन येतोय कधी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तर उद्या सकाळी जाऊन बघायचा काय होतं ते नक्की. चला टाटा, बाय बाय.